हाय मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचं सार. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार ते पाच टोमॅटो. ते आपण कुकरला भातासोबतच लावून घेणार आहोत आणि ते बॉईल करणार आहोत. तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. टोमॅटो अगदी छान शिजलेले आहेत. तर एका तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये शंकेश्वरी मिरची घेऊया. त्याच्यामध्ये सुके धने टाकूया दोन चमचे. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्याने ते लवकर भिजतील आणि बारीक पण होतात लवकर. तर आता वाटण्यासाठी आपल्याला कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घ्यायची आहे आणि टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. जे भिजवलेले शंकेश्वरी मिरची आणि धने आहेत, लसणाच्या दहा बारा पाकळ्या, कांदा टाकायचा एक, अद्रक अद्रक पण टाकायचं थोडंसं चवीनुसार, ओलं खोबरं टाकायचं आहे आणि हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे तुम्हाला. टोमॅटो त्याच्यामध्ये टाकून एकदम सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा कसं मस्त असं बारीक झालेलं आहे. आता कढई घेऊया आपण. कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तर ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरं टाकायचं आहे आपल्याला याच्यात. आता चार पाच कढीपत्ता टाकायचा आहे पानं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि इकडे थोडासा आपण लाल मिरची पावडर कलरसाठी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग पण टाकून घेणार आहेत आपण. तर आपल्याला हे वाटलेले वाटण टाकून घ्यायचे आहे. ते चांगले एकजीव सगळे तेल निघेपर्यंत भाजायचे आहे आपल्याला. सुटे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये थोडंसं नंतर पाणी टाकून घ्या. थोडंसं घट्ट ते चांगलं वाटतं, जास्त पण पातळ नाही करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोकम टाकायचे आपल्याला थोडेसे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. दोन तीन पाच ते दहा मिनटं चांगलं कड येऊ द्यायचं आहे त्याच्या. हे बघा असं मस्तपैकी झालं.